संत तुकडोजी महाराज यांना 57व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी त्रिशा रामचंद्र
काय झालं रे?
Hello hello sound. पुन्हा सुरू करतो. थांबून जा, थांबून जा, 2 मिनिटं थांब.
आज दिनांक 9 जानेवारी 2026 वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी त्रिशा रामचंद्र सरोदे, वर्ग 10वा, प्रागतिक विद्यालय जळगाव व गाव शिरपूर येथील विद्यार्थिनी. मित्रांनो, आज मी ज्या विषयाबद्दल तुमच्या सर्वांशी बोलणार आहे तो विषय केवळ भाषणाचा नसून आपल्या भवित्वाचा प्रश्न आहे. तो विषय आहे सध्याची राजकीय परिस्थिती आणि त्यात गुरफटत चाललेला तरुण. मित्रांनो, तरुण आपल्या देशाची ऊर्जा, आपल्या देशाचा कणा, आपल्या देशाचे भविष्य आणि आज तोच तरुण आपल्याला दिशा नसलेल्या वादळात अडकलेला दिसतो. आजचं राजकारण बघितलं तर प्रश्न पडतो, हे राजकारण देश घडवण्यासाठी आहे की सत्ता टिकवण्यासाठी? विकास, रोजगार, शिक्षण यांच्यापेक्षा धर्म, जात, पंथ, पक्ष, घोषणा आणि सोशल मीडिया ट्रेंड यांना जास्त महत्व दिलं जातं. अर्ध सत्य, खोट्या बातम्या, भावनिक पोस्ट यांच्या मार्फत तरुणाच्या मनावर कब्जा केला जातो. राजकारण शिकवते ओरडायला, राजकारण शिकवते ओरडायला, लोकशाही विसरते ऐकायला. मित्रांनो, आजच्या तरुणाचं कसं झालंय की मोठ्या पक्षासोबत राहायचं, पाठिंबा द्यायचा आणि निवांत राहायचं, म्हणजे भोपळ्यात बी खुशाल. आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सर्वात जास्त चिंतेत असतो तो म्हणजे कार्यकर्ता. कारण साहेबांचे आदेश, साहेबांच्या सभा, साहेबांचे कार्यक्रम हे सगळं नियोजन करावं लागतं बिचाऱ्याला. पण तो पण बिचारा कुठला, कोणत्या तरी लालसेपोटी आणि आशेपोटी हे सर्व करत राहतो. पण याचा अर्थ असा नाही की आपण चुलीत भाजायचं आणि वर त्यांनी भाकरी शिजवायच्या. आपण चुलीत भाजायचं आणि वर त्यांनी भाकरी शिजवायच्या, त्यांनी कोटीत करायचे घोटाळे आणि आपण नुसती चिल्लर मोजायची. मित्रांनो, आजचा तरुण बेरोजगारीने त्रस्त आहे, स्पर्धेने थकलेला आहे आणि भविष्याबाबत असुरक्षित आहे. आणि ह्याच अवस्थेचा फायदा घेत काही शक्ती तरुणांना प्रश्न विचारणारा नागरिक न बनवता अंध समर्थक बनवताय. नवकल्पना, संशोधन याऐवजी आजचा तरुण सोशल मीडियावर राजकारणाच्या भांडणामध्ये अडकतोय. हातात झेंडे, डोळ्यात अंधार, स्वप्नांचे होते खुलेआम लिलाव बाजार. मित्रांनो, देशाला घडवणारा तरुण हा फक्त एक वापरला जाणारा साधन बनत चाललाय. अरे नको तुडू सत्तेपायी नीतिमत्तेच्या पायऱ्या, नको तुडू सत्तेपायी नीतिमत्तेच्या पायऱ्या, कुठे चाललास घेऊन झेंडे, लागल्यास तुझ्या भविष्याला नायऱ्या, लागल्यास तुझ्या भविष्याला नायऱ्या.
पण मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की तरुणांनी राजकारणापासून दूर राहावं. नाही, तरुणांनी राजकारणात रस घ्यायलाच हवा, पण विचार करून, विवेकाने आणि प्रश्न विचारत. बातमी वाचताना सत्य तपासा, कोणाचं अंधसमर्थन करू नका आणि भावनेपेक्षा बुद्धी वापरा. आणि तुम्ही म्हणता साक्षरता, साक्षरता म्हणजे फक्त अभ्यास नव्हे, साक्षरता म्हणजे फक्त डिग्री मिळवणं, नोकरी असणे म्हणजे साक्षरता नव्हे. साक्षरता म्हणजे आपण नागरिक असताना आपले हक्क काय, आपले अधिकार काय याचा विचार करता येणं म्हणजे खऱ्या अर्थात साक्षरता आहे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी तरुणांना स्वावलंबी, आत्मनिर्भर आणि राष्ट्रप्रेमी बनवण्याचा संदेश दिला. आणि हे सगळे गुण एका तरुणामध्ये असायलाच हवे, पण त्यासोबतच एक प्रभावी गुण जर तरुणामध्ये असला ना, तो ते हवं ते करू शकतं. आणि त्या गुणाचं नाव आहे चिकाटी. तुमची परिस्थिती नाही नसू द्या, तुमची बुद्धिमत्ता नाही नसू द्या, फक्त एक गुण आत्मसात ठेवा, त्याचं नाव आहे चिकाटी. जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही ना, तोपर्यंत माघारी घ्यायचं नाही. अरे मी अजून हरलोच नाही, अरे मी अजून हरलोच नाही, कारण मी अजून जिंकलोच नाही. आज मी ते उभे आहे भाषण देण्यासाठी नव्हे तर इशारा देण्यासाठी, कारण आजचा तरुण झोपलेला नाही, तो झुलूला गेलेला आहे. आजचं राजकारण सत्य की नाटक? आज घोषणा देणं देशभक्ती ठरत आहे आणि प्रश्न विचारणं गुन्हा ठरत आहे. विकासाची भाषा मागे पडली आहे, भावनांचा बाजार भरलाय. सत्य बोललं तर दोषी, गप्प बसलं तर देशद्रोही. सोशल मीडिया हे शस्त्र बनलाय, तरुण त्यात मोहरा बनलाय. आजचा तरुण वापरला जातोय की घडतोय? आजचा तरुण हातात मोबाईल धरून लढतो पण पुस्तक हातात घेत नाही. तो पोस्ट शेअर करतो पण प्रश्न विचारत नाही. हातात झेंडे, डोळ्यात अंधार, प्रश्न विचारणं ठरतो गुन्हेगार. मित्रांनो, राजकारण तरुणांना नोकरी देत नाही पण वाद देतं. भविष्य धोक्यात, बेरोजगारी वाढतं पण चर्चा वाढत नाही. शिक्षण महाग होतं पण आवाज उठत नाही आणि द्वेषाने देश घडत नाही. आता प्रश्न विचारायचा वेळ आहे मित्रांनो. आपण विचारलं पाहिजे, नोकरी कुठे आहे, शिक्षण स्वस्त का नाही, तरुण स्थलांतर का करतो, शेतकरी आत्महत्या का करतो? प्रश्न विचारणं गुन्हा नाही, गप्प बसणं मात्र अपराध आहे. आणि सर्व तरुण मित्रांना आवाहन करते की राजकारणात उतरा पण मेंदू बंद ठेवू नये. नेते बदला पण विचार नाही. तरुण अंध झाला तर सत्ता सुरक्षित, तरुण जागा झाला तर सत्ता स्वस्त. आणि मित्रांनो, मला वाटते आपल्या भारत देशाचे महासत्ताक बनवण्याचे स्वप्न हे पूर्णपैकीच तरुणावर अवलंबून आहे. आणि तरुणांनी याचा जाणीवपूर्वक विचार करायला हवा. आणि एवढे म्हणते की उठ तरुण जागा हो, महासत्ताक भारत देशाचा धागा हो. आणि आपण लोकशाहीचे मालक बनणार की राजकारणाचे, आपण लोकशाहीचे गुलाम आपण राजकारणाचे मालक बनणार की लोकशाहीचे गुलाम? आणि लक्षात ठेवा, राजकारण तरुणासाठी असावं पण तरुण राजकारणासाठी वापरला जाऊ नये. चला तर मग, आपण नाही तर कोण, आता नाही तर कधी. आणि एवढे बोलून मी माझ्या भाषणाला विराम देते आहे आणि एवढे म्हणते, जय हिंद, जय भारत.
गजानन दादा खारकर, गजानन दादा खारकर इकडे येतील. खूप सुंदर बाळा, मूर्ती लहान कीर्ती महान. एवढ्या ग्रामीण भागातून आलेल्या मुली आणि आजच्या स्पर्धेचं एक जर आपण नोटीस केलं तर 70% मुली आहे आणि 30च% मुलं आहे. ही किती मोठी शोकांतिका आहे. म्हणजे आपल्या इथे स्पर्धक 60च्या जवळजवळ आले आणि 45च्या वर मुलीच आहे. खूप छान. राहुलदादा देवघरे यांच्याकडून या मुलीला 500 रुपयाचा पारितोषिक रोख देण्यात आलेला आहे. दिलाय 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 पहिलेच. खूप छान. माहेश्वरी परिसे. हॅलो. ही स्पर्धक झाल्यानंतर इथे सामुदायिक, यानंतर ही स्पर्धक झाल्यानंतर इथे सामुदायिक प्रार्थना होईल आणि सामुदायिक प्रार्थनेनंतर जे उर्वरित स्पर्धक आहे ते घेण्यात येतील. कोणत्याही स्पर्धकाने इथून जाऊ नये. इथे जेवणाची व्यवस्था, चहा पाणी सगळी व्यवस्था केलेली आहे. कोणाला जाण्याचा प्रॉब्लेम असेल तोही आम्ही सॉल्व्ह करून देऊ. तुमच्या घरापर्यंत सोडण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. आणि ही प्रार्थना झाल्यानंतर जे दुरून दुरून स्पर्धक आलेले आहे, अजूनही खूप चांगले चांगले स्पर्धक, एक स्पर्धक आपल्याकडे असा आहे की तो गेल्या 2 दिवसापासून स्पर्धाच करून येऊन राहिला, प्रत्येक ठिकाणून पहिलं बक्षीस मारून येऊन राहिला, असा स्पर्धक आपल्याजवळ शिल्लक आहे. त्यामुळे या सगळ्या स्पर्धकाला आपली उपस्थिती दाखवून आपल्या टाळ्याच्या गजरांमध्ये त्यांचा प्रतिसाद वाढवून आपलं टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करणं आपलं काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे. इथे आणि विशेष म्हणजे स्पर्धक बोलून राहिले, आपण ऐकून राहिलो, स्पर्धकही जेवण करून राहिले, आम्ही जेवण करून आलो, पण जे इथे परीक्षण करून राहिले त्यांना म्हणजे वेळेच्या अभावी आम्ही त्यांना आतापर्यंत चहाला सुद्धा विचारू शकलो नाही, पण तरीही त्यांनी त्यांचं काम चोख पद्धतीने पार पाडलं. एका शब्दाने सुद्धा त्यांची एवढी गैरसोय आमच्यामुळे झाली, पण तरी त्यांनी शब्दाने म्हटलं नाही. त्यांनी आम्ही चारदा त्यांच्याकडे गेलो की जेवण करायचं, पण त्यांनी म्हटलं नाही, स्पर्धा खूप आहे, स्पर्धा होऊ द्या. ही जे चिकाटी हा जो शब्द आहे ना, हा खरा म्हणजे इथे लागू होतो. आणि चिकाटी हा शब्द लागू याच्यासाठी होतो, हा शब्द त्यांच्या जीवनात त्यांनी अंगीकारला म्हणून ते इथे बसलेले आहेत. हे सगळ्यात मोठं कारण आहे. आणि खरंच तर खूप खूप धन्यवाद. ही स्पर्धक झाल्यानंतर सामुदायिक प्रार्थना होईल. सामुदायिक प्रार्थनेनंतर जे उर्वरित स्पर्धक आहे ते घेण्यात येईल. धन्यवाद.
आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय परीक्षक आणि माझ्या बंधू भगिनींनो, मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. भारतात 60हून अधिक लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. तरीही प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्यांच्या घामावर संपूर्ण देश उभा आहे, त्या शेतकऱ्यांनाच आज अवहेलना का सहन करावी लागत आहे? मित्रांनो, शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा असा आपण नारा देतो. शेतकरी हा केवळ उत्पादक नाही, तर तो देशाचा पोषणकर्ता आहे. तो पहाटे उठतो, शेतात राबराब राबतो, उन्हात घाम गाळतो, पावसात भिजतो, नैसर्गिक आपत्तींचा सामना करतो. तरीही त्याच्या हाती शेवटी उरते ती फक्त चिंता, निराशा आणि कर्ज. मित्रांनो, शेतकरी आज कर्जात बुडालेला आहे. खते, कीटकनाशके, बियाणे, वीज, पाणी अत्यंत महाग झाले आहे, पण शेतमालाचा दर मात्र अत्यंत कमी आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला योग्य मोबदला न मिळणे ही शेतकऱ्यांची खरी अवहेलना नाही का? मित्रांनो, सरकार अनेक योजना जाहीर करतो, पीक विमा योजना, कर्जमाफी, हमीभाव योजना, पण प्रत्यक्षात या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात का? कागदावर मदत असते, पण वास्तवात मात्र शेतकरी या कार्यालयांचे फक्त आणि फक्त उंबरठे झिजवत राहतो. मित्रांनो, शेतकऱ्याला पाऊस पडला तरी नुकसान, नाही झाला तरी नुकसान. गारपीट, दुष्काळ, पूर या सर्व आपत्तींचा पहिला फटका हा शेतकऱ्यांनाच बसतो. निसर्गही साथ देत नाही आणि परिस्थिती देखील पाठ फिरवते. यावरून शेतकऱ्यांची मोठी अवहेलना कोणती?
तुमचा मोबाईल एवढा वेळ चार्जिंग राहील?
आपण अलिशान जीवन जगतो, मोठ्या इमारती, गाड्या, मोबाईल, इंटरनेट सर्व काही मिळते, पण शेतकरी मात्र गावात पाण्यासाठी, न्यायासाठी आणि शेती उत्पन्नाला योग्य दर मिळावा यासाठी झगडतो आहे.
ब्लॅकवाला चांगला होता. ह्या लावला चार्जिंग टाकला पण ब्लॅकवाला क्लिअर अरे नाही तर लॅपटॉपचा डिस्प्ले प्लेन वाला चांगला दिसते, क्लिअर दिसते इकडलं. आता दिसून नाही राहिलं. लाईट कमी आहे ना इथं.
मित्रांनो, शेतकरी आज आत्महत्या करतो, ती केवळ एक बातमी बनते, 2 दिवस चर्चा होते, नंतर ती विसरली जाते.
प्लेन आणतो ना तेव्हा क्लिअर दिसेल. बरोबर आहे ना, मागून लाईट जास्त वाईट होता, समोरून जर लाईट असते ना आणखी, तर आणखी मजा आली असती.
पण लक्षात ठेवा, शेतकऱ्यांची आत्महत्या म्हणजे देशाच्या विवेकाची आत्महत्या होय. शेतकऱ्यांना दया नाही तर शेतकऱ्यांना सन्मानाचा अधिकार हवा आहे. शेतकऱ्यांना
हा, बोला ना पप्पा.
भीक नाही तर शेतकऱ्यांना हक्क हवा आहे. शेतकऱ्यांना घोषणा नाही तर शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत हवी आहे. शेवटी एवढेच सांगू इच्छितो, शेतकरी जर सुखी नसेल तर देश समृद्ध होऊ शकत नाही. आपण खऱ्या अर्थाने कृषीप्रधान देश असू तर आपण शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवले पाहिजे. चला तर मग शेतकऱ्यांच्या घामाला मोल देऊया, शेतकऱ्यांच्या वेदनांना आवाज देऊया आणि अभिमानाने म्हणूया, हा देश शेतकऱ्यांचा देश आहे, हा कृषीप्रधान देश आहे आणि याची ओळख नेहमी हीच राहणार आहे, असे आपण अभिमानाने म्हणूया. जय जवान, जय किसान. धन्यवाद.